नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये म्हणजेच की अंतर्गत राज्यातील सोयाबीन, मूग, उडीद आणि धान या पिकाची हमीभावाने खरेदी करण्यासाठी नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता महत्त्वपूर्ण माहिती अपडेट, यांच्या नोंदणी कशी केली जाणार, धानाची नोंदणी कशी करायची, सोयाबीन मूग मुदतकाची म्हणजेच की मूग धानाची नोंदणी कशी केली जाणार आहे, कागदपत्र काय काय लागणार आहे, म्हणजेच की खरेदी कशी केली जाणार आहे व या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. केंद्र शासनाच्या माध्यमातून सोयाबीन, मूग, उडीद आणि तिन्ही शेतमालाचे खरेदी करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे, ज्यांच्या अंतर्गत अठरा लाख पन्नास हजार सातशे मेट्रिक टन सोयाबीन राज्याच्या खरेदी केली जाणार आहे. तर तेहतीस हजार मेट्रिक टन राज्यामध्ये बुक हमीभावाने खरेदी केले जाणार आहे. म्हणजेच की बत्तीस लाख छप्पन हजार ऐंशी मेट्रिक टन उडदाची देखील हमीभावाने खरेदी केली जाणार आहे. तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रूप हमीभाव सोयाबीन यासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की याच भावाने साडे सहा लाख मेट्रिक टन हे राज्याचे सोयाबीन हमीभावाने खरेदी केली जाणार आहे. यांच्यासाठी नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच की त्या पत्रक देखील यांच्या संदर्भातील काढण्यात आलेलं आहे. ज्या राज्यांमध्ये हमीभावानं योजनेअंतर्गत तीस म्हणजेच की ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी केली जाणार आहे. यांच्यामध्ये पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पुढील नव्वद दिवस अर्थात साधारणपणे बारा ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत प्रत्यक्षपणे या शेतमालाची खरेदी हमीभावाने केंद्रावरती केली जाणार आहे. केंद्र शासनाच्या ज्या सूचना आहेत ज्यांच्यामध्ये आर्द्रता दिलेली आहे, म्हणजेच की जे निकष असतील या निकषाच्या अधीन राहून ही खरेदी पुढील नव्वद दिवसांसाठी केली जाणार आहे. शेतमालाच्या ऑनलाईन नोंदणीसाठी ई समृद्धी पोर्टलवरती सुद्धा नोंदणी करत येते. म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या राज्य रजिस्टर होत आहे की यांच्यावरती आणखीन काही दाखवण्यात येणार आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना प्रत्यक्षात काही हमीभावान खरेदी करणं हे केंद्र स्थापन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे की केंद्रावरती आपली नोंदणी करत असताना ज्यामध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने ही नोंदणी करावी लागणार आहे. शेतकऱ्यांचा फार्मर I D हा बंधनकारक असणार आहे की फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जमीन, शेतकऱ्यांची ई पीक पाहणी या संदर्भातील माहिती उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्याला आता म्हणजेच की रिसेटचा सातबारा लागणार आहे, परंतु जर फार्मर I डीच्या माध्यमातून नोंदणी झाली तर सातबारा सुद्धा वैकल्पिक असू शकणार आहे की शेतकऱ्यांच्या आधार फार्मर I D असल्यामुळे आधार सुद्धा ऑटोमॅटिक त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारची कागदपत्र अशा तऱ्हेत नोंदणीसाठी लागणार आहे. तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर एकाहत्तर तुमचा हा आधार नंबर, बँकेच्या पासबुक अशा प्रकारची कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागणार आहे. यासाठी तीस ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कालावधी निर्देश NAFED, N C C F, N M L ला देण्यात आलेला आहे. सध्या तरी हमीभाव केंद्रावरती खरेदी केंद्रावरती जाऊ शकत नसाल तर सध्या तुम्ही ई समृद्धीच्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करू शकता.
म्हणजेच की धानाची नोंदणी करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये धानाची नोंदणी करण्यासाठी शेवटची तारीख ही एकतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. परंतु धानाची नोंदणी केली जात असताना धानाला भविष्यामध्ये बोनस देखील दिला जातो. या पार्श्वभूमीवरती बोगस नोंदणी टाळण्यासाठी यावर्षी महत्त्वपूर्ण निकष असे लावण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांची बायोमेट्रिकच्या माध्यमातून नोंदणी केली जात असताना बोगस लाभार्थी, बोगस शेतकरी यांच्या निदर्शनात येणार नाहीत. म्हणजे की सोयाबीनमध्ये सुद्धा अशाच प्रकारे नोंदणी केली जावी अशा प्रकारे मागणी केली जात आहे. परंतु यांच्या संदर्भातील काय काय अपडेट केले जात आहे नक्की पाहूया. शेतकऱ्यांना धान पिकाची धान पिकाची नोंदणी करत असताना प्रत्यक्ष लाईव्ह फोटो उपस्थित राह म्हणजेच की लागणार आहे व स्वतः वैयक्तिक शेतकऱ्यांना चालू हंगाम पीक फेरा सातबारा नमुना आठ हो अद्यापही बँकेचा पासबुक व जर कॅन्सल केलेला चेक असेल तर तो cheque, passbook, mobile number, Aadhaar card कागदपत्र द्यावी लागणार आहे. म्हणजेच की आता तालुक्यातील जवळच्या पणन महासंघाशी, सभासद संस्थेच्या खरेदी केंद्राशी शेतकऱ्यांना आपली ही नोंदणी करण्यासाठी यांच्या आता प्रश्न उपस्थित केला जाणार आहे. म्हणजेच की आता व्यापाऱ्याने म्हणजेच की बगलबच्चे असतील व त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला प्रत्यक्ष उपस्थित राहणं, शेतकऱ्यांच्या बायोमेट्रिक करणं, शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या शेतमालाची विक्री करणं देखील आलेली आहे. व्यापारी व एजंटच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून पुढे हमीभावाला आपला सरकार विकता मग दुबार नफा या ठिकाणी कमवत असाल तर असे बोगस प्रकार होऊ नये यासाठी आता गरजेची बाब उडीद, सोयाबीन व मका यासाठी हमीभावानं खरेदी केली जाणार आहे. म्हणजेच की आता सुद्धा शेतकऱ्यांची खरोखर ओळख पटवण्यासाठी आता शेतकऱ्यांना घेण्यासाठी अशा प्रकारची बायोमेट्रिक देखील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. म्हणजेच की या संदर्भातील ही एक महत्त्वपूर्ण माहिती असते. ई समृद्धी पोर्टलवरती रजिस्ट्रेशन आज कसा करायचं या संदर्भातील व्हिडिओ मी बनवलेला आहे, आपण तिथे बघू शकता. धन्यवाद.